संतोष गोरख गायकवाड, राहणार मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मी सुरुवातीला ज्वारी म्हणजे वॉटर सोल्युबल विकायचो. त्यानंतर बोबडे साहेबांशी संपर्क होऊन त्यांनी मला FinoZen या सोल्युबल बद्दल माहिती सांगितली. त्यानंतर मी सुरुवातीला एक एक दोन दोन बॅगा घ्यायला सुरुवात केली. 1844, 105210, 71137 हे ग्रेड दोन दोन बॅगा घेतल्या. तर मी सुरुवातीला त्यांना 1844 दिले मानासाठी, त्याचे खूप छान रिझल्ट आले. 1844 रोपांना दिले, रोपांची कांडी वगैरे चांगल्या पद्धतीने बनली. त्याचबरोबर सेटिंगमध्ये 105210 दिल्यानंतर फुटवे, कळी वगैरे चांगल्या पद्धतीने मला रिस्पॉन्स आला. 1844 तर शेतकरी आता नावानेच मागते तिथं. मी बाबुर्डी या गावात दोन शेतकऱ्यांना, माऊली शिर्के आणि नाना काटे यांना मी भूमी 1844 एकत्र सोडायला दिलं. ते शेतकरी स्वतः कांद्याला काकरेपळी घालायला निघाले होते, पण आपण हे दिल्यानंतर मान वगैरे वाढ, ग्रोथ चांगल्या पद्धतीने झाली. त्यानंतर त्यांनी 30 ते 35 दिवसानंतर कांद्याला 105210 सोडले. त्यानंतर आणखीनही कांद्या चांगल्या पद्धतीने ग्रोथ झाली. त्याचबरोबर आपण शेजारी माऊली शिर्के त्यांनाही तशाच पद्धतीने ट्रीटमेंट दिले, त्यांचाही कांदा चांगल्या पद्धतीने निघाला. मी शेतकऱ्यांसाठी एकच सांगू शकतो की Finozenचे ग्रेड तुम्ही वापरा, कारण हे सगळे ऑक्साईडमधले ग्रेड आहेत. यामुळे ना पाण्यात डिझॉल्विंग पॉवर चांगली आहे आणि सगळ्यांनी हे ग्रेड वापरावे. FinoZen सगळं काम करायला खूप आनंदी आहे. धन्यवाद.
तुम्ही वापराल आणि जगाला सांगाल, समृद्ध शेतकऱ्याची निवड फक्त एकच, FinoZen Nutrigation.